आम्ही मार्गात आले तेव्हा माझा नातू 1.25 महिन्याचा होता. माझी सून का म्हणे मले, म्हणे आई म्हणे मग मले ढकलते म्हणे. तर मी का म्हणू आता हे बाई माझी आता भारती नाही, तर हिला काही जरासा याच्यानं झाला असेल म्हणून हिच्यामध्ये ह्या शक्ती कमी झाली असेल, त्याच्यासाठी तिला चक्कर येते अशी समजत होतो ना आम्ही. आम्ही डॉक्टरपाशी नेला तर डॉक्टर म्हणे हिला बहुत कमजोरी आहे म्हणे. तिला सलाईन लावला, इंजेक्शन दिला, तरी पण म्हणे ते आई म्हणे मला मग ढकलतेच म्हणे. तर अकाडी 8 दिवस सामने होती तर बेटा म्हणलो याला म्हणून पंडा पुजारी जवळ नेऊन पाय, हे माझी सून अशी करते का होते का नाही. पंडा पुजारी जवळ नेला तर तो म्हणे बाई म्हणे बाहेरचा लागू नाही येईल म्हणे. त्यांना धागा दोरा बांधून दिला. तर 3 दिवस धागा दोरा राहिला, तो रातच्या 12 वाजता धागा दोरा तुटून गेला तिच्या कमरेचा. तर तेवढ्याच रात्री हे रुमून राहिली. तर मी म्हणलं हे कशी करते, मी गेली जवळ ना तिले केस धरला ना तिला मी म्हणलो तुला का कोण हो सांग मले. तर ते म्हणे मला जाऊ द्या म्हणे, मी भूत बुवा म्हणे, माझ्या मग 5 जण आहेत म्हणे, असे ते सगळं काही सांगे. नाही ह्या पोराला ह्या आमच्या नाताला दूध नाही द्यायचं ती फेकत होती. आता म्हणून कसे करून बाबा, आता आमच्या एवढी समस्या आली आहे, अशी समस्या मी कधी नाही पाहिलो. माझ्या घरी दुर्गाचा मंदिर होता, मी माझ्या अंगी दुर्गा आहे, 9 दिवस मी सेवा करत होती तिची. महाराणी म्हणलो तू आहेस तरी पण तू आडणी होऊन राहिलीस, मी तुला एक नाही एक दिवशी कनांच्या नदीमध्ये टाकणारच आहो म्हणलो. काहून म्हणलो माझ्या बालगोपाळावर घर परिवार एवढी परिस्थिती आली आहे आणि एवढी माझ्या घरामध्ये आहे, एवढी मी ह्या करून राहिलो तरी पण तू आडवी नाही होस म्हणलो. तरी पण ते म्हणे मी आडवी होत नाही म्हणे, मलाही बांधला म्हणे, मला म्हणे खालमानीच्या डुकरानं बांधला आहे म्हणे, मी काही यायला सोडू नाही शकत म्हणे. ते माझ्याशी भाषण करे, मी तिच्याशी भाषण करू. मग आम्ही एक दिवस म्हणून गोरखेडे काकाची घरी जा तीर्थ आणला बनवून, तीर्थ पाहिजे तर तीर्थ काय पियत नाही होती, दात अशी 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 जमय न मंदिरमध्ये नाही होतं, मंदिर कर नाही पाहत होती. मग आता कसे करून बहुत पंडा पुजारी बोलू बोलू रातचे रात्रभर राय. मग तिच्या आई वडिलाला फोन केला, तिचे आई वडील आले. बाई म्हणे आपल्या म्हणे टांड्या गावामध्ये म्हणे मैदी बाबाची सेवा आहे म्हणे, ते सेवा घ्या म्हणे. आता ते मैदी बाबाची सेवा आम्ही 15 दिवस सेवा केला मैदी बाबाची सेवा बी केल्यावर तरी पण ते काही रुमताच रूम आहे. मग ते झालं ना मग का म्हणते तुम्ही म्हणते राखी लिहा म्हणते, ते म्हणते मैदी बाबाच्या इथं म्हणते तिथे ह्या रात्रभर म्हणते भजन मंडळी आहे म्हणते. तिथं नेला माझ्या सुनाला. रात्रभर माझी सून नाचली, रात्रभर नाचली, त्याला त्याच्या पायापोटी पडा का माझ्या सुनाच्या बेगती होऊन राहिल्या, तुम्ही पण असे नको करा, तुम्ही बंद ठेवा बंद ठेवा. तरी पण ते नाही ठेवला बंद. सकाळवरी माझ्या सुनाला नाचवला. तिचे बी आई वडील आम्ही बी खूप रडू खूप रडू.
तर तो का म्हणे पंडा पुजारी, हे बाई म्हणे नकडी करते म्हणे, ह्या बाईच्या अंगामध्ये काही नाही येईल म्हणे, डॉक्टर पाशी न्या, डॉक्टर पाशी नेलो तरी पण काही नाही. मी म्हणलो मग तिच्या बापाच्याच घरी ठेवला. मग आम्ही इथं आलो. मग माझ्या दिमागामध्ये बसला, म्हणून मामाला म्हणजे एकखट्टे बाबा जुमदेव बाबा हनुमानजीचीच आठवण आली. मी म्हणलो माझ्या सुनाला घेऊन या तुम्ही. मी म्हणलो बाबा जुमदेव बाबा हनुमानजीची सेवा घेईन. मी म्हणलो मी कोणाची काही कोणाची ऐकत नाही. माझ्या काकाजी का म्हणते, बाई म्हणते तुझ्या आई तेवढी महाराणी आहे तू कशी. म्हणलो महाराणीला म्हणलो मी गणांच्या नदीमध्ये टाकणार आहो म्हणलो, मी महाराणीची सेवा करत नाही म्हणलो राहील बी तरी. काहून म्हणलो माझ्यावर एवढे संकट आले आहेत म्हणलो, माझी सूनचा करार होऊन गेला होता पोऱ्याचा, मी कशी करू काकाजी म्हणलो. माझा स्वतःचा काका म्हणे बाई म्हणे नको घेऊ हे सेवा म्हणे. म्हणलो मी घेईनच सेवा, सेवा घेतल्याशी राहा नाही. मग तेथून आणला कन्हैया होता सामने. माझा पती परमेश्वर म्हणते, माझा मोठा मुलगा बी म्हणते बाबूजी कन्हैया मानून का यायना म्हणला हो. खूप विचार केला बसले ना, विचार करून सगळे चुपचाप उठून चालले गेले. मी विचारच करते आहे, चुपचाप चालले गेले, पैसे नाही मागला काही नाही मागला, कन्हैया घेवाल कसे गेले म्हणून. तर तो माझा भासरा राहते रेखाचा बाबूजी तिकडे रेल्वेच्या त्या बाया त्याच्या घरी गेले का भाऊ असे असे आमच्या घरी कारण झाले आहेत, आम्ही का करावा. तर माझा भासरा बोलून राहिला म्हणते हे तीर्थ न्या आणि बाबाची एक फोटो न्या न पाठ मांडा तुम्ही म्हणते, साधीच ज्योत लावा तुम्ही, एक अगरबत्ती लावा, बाबाचं नाव घ्यावा म्हणते. तर ते आले तिकडून ना म्हणते असे असे सांगितलं म्हणते, मी आंघोळ करतो म्हणते. आणि तर मग आम्ही ज्योत लावला, बाबाचं नाव घेतला. तर मग त्याच्यावर माझी सून थोडी कमी रुमली नाही, थोडी कमीच पडली. मग तो झाला ना, आम्ही 2 क्विंटल तांदूळ घेतला होता, 1 क्विंटल गहू, एक वेळा स्वयंपाक करू आम्ही. ताटावर एक वेळा घेतला तर दुसऱ्या वेळा आमच्या गंजीमध्ये अनाज नाही राहत होता, काही नाही ना. आमची सून अशी जेवण करे तरी पण म्हणे मला जेवण नाही दिल्या म्हणे. मग तिला मी विचारा, हे भूत तुम्ही कुठून आल्या म्हणा माझ्या घरामध्ये 5-5 जण. तर म्हणे मला म्हणे बसंतनगरहून झाला म्हणे, माझ्या युवाच्या गावना गोंदियाहून म्हणे बसंतनगरहून आले आहो आम्ही म्हणे. म्हणून एवढे तर म्हणून कसे कसे येत होत्या. तर मला म्हणे गाडीत आणला. तर म्हणलं गाडीमध्ये तुम्हाला टिटिया पकडत नाही होता का? नाही म्हणे मला टिटिया ये म्हणे, तर आम्ही संडासच्या डब्यामध्ये लपू म्हणे. असे माझ्याशी भूत बहसबाजी करत. मी आपल्या सुनाला बसर मीच आणत होतो. सगळेजण असे बियत हे कशी बोलते म्हणून तिचे केसा धरू मी ना मी तिला बसर आणू. असे असे झाले बाबा का भगवंताला विनंती करतो, भगवान बाबा हनुमानजी नमस्कार. माझ्या सुनेला चांगलं केला ना, करार होऊन गेला होता. सेवक सेवकींना बालगोपालला माझ्या सगळ्याला नमस्कार.